नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हिरवी मिरची व खोबऱ्याचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी मी 7-8 कैकी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे, बारीक असे पीस करून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या आहेत. आता आपण हे छानपैकी तेलावर परतून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर अर्धा चमच तेल घालूया, त्यामध्ये मिरच्या घालूया. छानपैकी भाजून घेऊया. आता त्यावर खोबरं घालूया, थोडंसं कोथिंबीर आणि लसूण, हे सर्व आपण छानपैकी भाजून घेऊया. आता छानपैकी आपले तेलावर भाजून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. अशा पद्धतीने यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण कुटून घेऊया. यामध्ये थोडीशी साखर घालूया, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लिंबू पिळूया. आता छानपैकी कुटून घेऊया. मस्त असा आपला ठेचा कुटून तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने ठेचा बनवल्यावर खूप छान लागतो चवीला. एकदा तुम्ही बनवून नक्की बघा.
मस्त असा झणझणीत आपला हिरव्या मिरच्या व खोबऱ्याचा ठेचा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.